कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष प्राचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या जन्मभूमी परिसरात हे आधुनिक पत्रकार भवन उभे राहत असल्याचा विशेष आनंद आम्हाला झाला आहे. पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सुसज्ज असं पत्रकार भवन उभं राहत आहे. 4.5-5 कोटी रुपयांच्या खर्चातून ते अत्याधुनिक असे पत्रकार भवन उभे राहत आहे. ही बाब सोपी नव्हे. भूखंडापासून निधी उभारणीपर्यंत अनेक अडथळ्यांवर मात करत अध्यक्ष योगेश कामथे आणि त्यांच्या टीमनं पत्रकार भवनाचं स्वप्न साकार केलंय. महाराष्ट्रातील एक भव्य-दिव्य आणि सुसज्ज पत्रकार भवन म्हणून ओळखलं जाईल, असं मत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी व्यक्त केलंय. पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या इमारतीच्या पहिल्या स्लॅबचे पूजन पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांच्या हस्ते झाले. माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, साखर उद्योग समूहाचे दीपक साखरे, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, परिषद प्रतिनिधी एम. जी. शेलार, सुनील वाळुंज, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दत्तानाना भोंगळे, मार्गदर्शक बी. एम. काळे, प्रकाश फाळके, सुनील धिवार यांच्या हस्ते नारळ फोडून कार्यारंभ करण्यात आला. मराठी पत्रकार परिषदेचे सहप्रसिद्धी प्रमुख भरत निगडे, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे विद्यमान अध्यक्ष योगेश कामथे, उपाध्यक्ष प्रवीण नवले, सचिव अमोल बनकर, सहसचिव मंगेश गायकवाड, समन्वयक किशोर कुदळे, कोषाध्यक्ष निलेश भुजबळ, कार्यकारिणी सदस्य राहुल शिंदे, समीर भुजबळ, संतोष डुबल, चंद्रकांत चौंडकर, जिल्हा प्रतिनिधी ए. टी. माने, महिला प्रतिनिधी सुजाता गुरव, छायाताई नानगुडे, यवतचे पत्रकार मनोज खंडागळे, हवेलीचे पत्रकार सुनील शिरसाट यांसह मोठ्या संख्येनं पत्रकार उपस्थित होते. या पत्रकार भवनात राज्यभरातून येणाऱ्या पत्रकारांची निवास व्यवस्था, सुसज्ज ग्रंथालय, बँकेट हॉल, कॉन्फरन्स हॉल, पत्रकारांना बातम्या पाठवण्यासाठी कॉम्प्युटर, वायफाय व्यवस्था असणारे विजेचा खर्च टाळण्यासाठी सोलार पॅनल उभारण्याचाही मानस आहे. पुढील काळात या ठिकाणी अद्ययावत जिम, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना लागणारी पुस्तके, लेक्चर देण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांची सोय केली जाणार आहे. पत्रकारितेतील नवनवीन गोष्टी युवा पत्रकारांना माहिती होण्यासाठी या ठिकाणी प्रशिक्षण मेळावे आयोजित करण्याचा मानस असल्याचं पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामथे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलंय. यावेळी झालेल्या कार्यक्रमात माजी आमदार संजय जगताप यांनी माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी नक्की पूर्ण करणार असून पत्रकार संघाच्या कार्याचं कौतुक केलं. माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे यांनी ही शुभेच्छा दिल्या. पत्रकार संघाच्या इमारतीच्या कामासाठी रात्रंदिवस झटणारे संघाचे सचिव अमोल बनकर यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. पूजनाचं पौराहित्य संतोष जंगम यांनी केले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुकाध्यक्ष योगेश कामथे यांनी केले. सूत्रसंचालन निलेश जगताप यांनी केले, तर आभार BM काळे यांनी मानले. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.